सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्र, या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, तसेच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक परिपत्रक आलेलं आहे, त्या परिपत्रकासंदर्भात माहिती पाहणार आहोत. त्याचं टायटल आपल्याला दिसत आहे पहा, ते परिपत्रक कशा संदर्भात आहे? प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत म्हणजे शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत कार्यरत स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या कामकाजाबाबत एक परिपत्रक जारी केलेले आहे महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचे मार्फत. आणि हे परिपत्रक आहे अठरा डिसेंबर दोन हजार तेवीसचं. यामध्ये स्वयंपाकी तसेच मदतनीस यांचे शाळेमधील कामकाज काय आहे याबद्दल सविस्तर आणि स्पष्टपणे माहिती दिलेली आहे, ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. या विषयासंदर्भामध्ये प्रस्तावनेमध्ये काय दिलेली माहिती पहा. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देण्यासाठी राज्यातील विविध शाळांमध्ये मानधन तत्वावर स्वयंपाकी तथा मदतनीस कार्यरत आहेत. सदर स्वयंपाकी तथा मदतनीस यांची नियुक्ती शाळा व्यवस्थापन समितीद्वारे केली जाते. प्रस्तुत स्वयंपाकी तथा मदतनीस यांना केंद्र व राज्य हिस्सा मिळून प्रतिमाह प्रतिमासिक म्हणजे महिना रुपये दोन हजार पाचशे इतके मानधन देण्यात येते. प्रस्तुत स्वयंपाकी तथा मदतनीस यांना शासन निर्णय दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार अकरामधील परिच्छेद नऊमध्ये नमूद केल्याप्रमाणे कामकाज पार पाडावे लागते. प्रस्तुत कामकाजामध्ये शाळा व शाळेचा परिसर स्वच्छ ठेवणे ही बाब नमूद आहे. सदर काम योजनेशी संबंधित कामकाजाव्यतिरिक्त असल्याने प्रस्तुत कामाबाबत स्वयंपाकी तथा मदतनीस कामगार संघटना यांच्याकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. याबाबत स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या संघटनेकडून शासनास वेळोवेळी निवेदन प्राप्त होत असून योजनेव्यतिरिक्त अन्य कामे न देण्याची तसेच स्वयंपाकी तथा मदतनीस यांना कामावरून विनाकारण विनाचौकशी कमी न करण्याची मागणी केली जात आहे. त्या अनुषंगाने प्रस्तुत योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या स्वयंपाकी तथा मदतनीस यांचे कामकाज सुनिश्चित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या प्रस्तावनेच्या अनुषंगाने शासन निर्णय किंवा त्यामध्ये कोणते बदल किंवा काय कामकाजासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत ते आपण पुढे पाहूयात. शासन निर्णय काय झालेला आहे पहा. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या स्वयंपाकी तथा मदतनीस यांनी पुढीलप्रमाणे कामकाज पार पाडावे. म्हणजेच खालील स्पष्टपणे दिलेली जी काही कामे आहेत ती स्वयंपाकी तथा मदतनीस यांनी पूर्ण करावयाची आहेत. यामध्ये पहिलं काम आहे पहा, शासनाने निश्चित केलेल्या पाककृतीनुसार विविध वेळेत पोषण आहार शिजवण्याचे काम करणे, म्हणजे जी वेळ दिलेली आहे त्या वेळेलाच पूर्ण करणे. दुसरं आहे तांदूळ व धान्यादी मालाची साफसफाई करणे. तिसरं आहे शाळेमध्ये विद्यार्थ्यांना जेवणाच्या जागेवर आहाराचे वाटप करणे.
चौथा आहे, शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी आहाराचे सेवन केल्यानंतर जेवणाच्या जागेसह स्वयंपाकगृहाची साफसफाई करणे तसेच सांडलेल्या अन्नाची विल्हेवाट लावणे. म्हणजेच विद्यार्थी जेवल्यानंतर त्या ठिकाणची स्वच्छता करणे तसेच स्वयंपाक खोली ती सुद्धा स्वच्छ करणे. चौ पाचवा आहे, पोषण आहाराकरिता वापरण्यात आलेल्या भांड्यांची तसेच विद्यार्थ्यांच्या ताटांची साफसफाई किंवा स्वच्छता करणे. सहावा आहे, पोषण आहाराकरिता आवश्यक असणारे पिण्याचे पाणी भरणे व जेवताना विद्यार्थ्यांना पाणी पुरवणे. पुढील काम आहे शाळा स्तरावर परसबाग निर्मिती व देखभालीकरिता सहकार्य करणे. त्यानंतर अन्न शिजविताना वापरलेल्या भाजीपालाविषयक नोंदी ठेवणे. प्रस्तुत योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या कामकाजाबाबत काही तक्रारी प्राप्त झाल्यास त्यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यापूर्वी त्यांना त्यांची बाजू मांडण्याची संधी द्यावी. तदनंतर याबाबत संबंधित गटशिक्षण अधिकारी यांच्या परवानगीने पुढील उचित कार्यवाही करण्यात यावी. अशा पद्धतीने सविस्तर आणि स्पष्टपणे स्वयंपाकी तथा मदतनीस यांचे कामकाज कोणते आहे याबद्दल हे परिपत्रक स्पष्ट केलेले आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.